सांगली येथील तरुण भारत स्टेडियमवर दुपारी दोन वाजता ओबीसीचा आरक्षण बचाव महाएलगर मेळावा पार पडणार आहे या मेळाव्याला राज्याचे ओबीसीचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब आदरणीय विजयजी वडेट्टीवार साहेब आदरणीय शब्बीरबाई अन्सारी आदरणीय टी पी मुंडे असतील लक्ष्मणजी हाके वाघमारे साहेब असतील मंगेशजी जे आंदोलनाला बसले होते सगळेच प्रमुख नेते त्या ठिकाणी या उद्याच्या मेळाव्याला येणार आहेत छगन भुजबळ साहेब सकाळी विमानानं कोल्हापूरला येतील आणि त्यानंतर बायकार ते सांगलीला येतील दुपारी दोन वाजल्यापासून सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातून मोठमोठ्या रॅलीनं त्या ठिकाणी लोकं येतील अनेक लोकांच्या पार्किंगची व्यवस्था आंबेडकर स्टेडियम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्टेडियम आहे या ठिकाणी केलेले आहे काही ठिकाणी पलीकडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टेडियमजवळ केलेले आहे ज्या ज्या भागातून लोक येणार त्या त्या ठिकाणी लोकांची पार्किंगची व्यवस्था केलेली आहे मला खात्री आहे की उद्याचा मेळावा हा ऐतिहासिक मेळावा सांगली जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून होणार आहे या मेळाव्यामध्ये सांगली जिल्ह्यातील नवी महाराष्ट्रातील तमाम ओबीसीच्या ज्या काही मागण्या आहेत की जारांगी पाटलांनी ज्या पद्धतीनं आंदोलन सुरू केलं आहे की पन्नास टक्के जे आतूनच आणि ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे तर ते उद्याच्या मराठा समाजाला सुद्धा दिशा देणारा हा मेळावा ठरेल की मराठा समाजाला हे आरक्षण मिळालंच पाहिजे परंतु पन्नास टक्केच्या आता ओबीसीमध्ये न मागता शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये जी भूमिका आहे या भूमिकेचं आमचा सगळा ओबीसी समाज समर्थन करतोय आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी फक्त जरांगींच्या चुकीच्या मागण्याच्या दिशेनं चाललेत त्याला विरोध करण्यासाठी आणि आम्ही आमचं आरक्षण वाचवण्यासाठी हा उद्याचा ओबीसी मेळावा या ठिकाणी होतोय मला सगळ्या महाराष्ट्रातील लोकांना आवाहन करायचं आहे की आपण या मेळासाठी ताकदीनं आणि शक्तीनं या ठिकाणी उपस्थित राहू